नमस्कार, मी मनीषा, Manisha and kitchen लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी मस्त असं तूप काढणार आहे. हे पंधरा दिवसाची साय ठेवली होती, ते सकाळी काढून बाहेर त्यामध्ये दही लावून ठेवलं होतं. आता ते मी त्याचं तूप करायला लोणी काढायला घेतलं आहे. हे बघा, साधं आणि सोपं, फक्त विस्करच्या साह्याने एक पातेल्यामध्ये ते घेतलेलं आहे. विस्करच्या साह्याने आपण त्याचं लोणी काढणार आहे. ह्याला जास्त भांडे खराब होत नाही किंवा मिक्सरच्या भांडंही खराब होत नाही. हे फक्त हलवायचं, दोन मिनटातच त्याचं लोणी निघायला सुरुवात होतं. त्याच्यामुळे थोडंसं आपला अर्धा ग्लास पाणी टाकायचं, नॉर्मली आपलं पाणी टाकायचं. आणि बघा आता कसं मस्त लोण्याचा गोळा तयार झाला. बघा आता हे लोणी निघत आहे. ते लोणी आता आपण दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ. सगळं लोणी काढून घेऊया. आणि ते आता आपण एका पातेल्यात सगळं ठेवलं आहे बघा. आणि ते आता सगळं काढून मी स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुतलेलं आहे, म्हणजे त्याचा सगळा वास निघून जातो आणि ते स्वच्छ होतं. आता इथे मी गॅसवरती ते कड लोणी कडवायला ठेवलेलं आहे. गॅस थोडासा मोठा ठेवला. आता बघा त्यात कसं लोणी कडायला सुरुवात झालेली आहे. आता ते थोडं थोडं लोणी कडत आलेलं आहे. आपण त्याला चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे लोणी कडल्या जातं. बघा आता मस्त असं लोणी तया लोण्याचं तूप तयार झालेलं आहे. किती छान झाले बघा तूप तयार. आता हे आपण मी तुम्हाला वजन करून दाखवते की पंधरा दिवसाच्या सायमध्ये किती तूप निघलं आहे ते. हे बघा, हे तुपाचाच डबा आहे, त्यातच मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता मी ह्याच्यामध्ये गाळत आहे डब्यामध्ये. ह्या असं अशा पद्धतीने त्याची बेरीसुद्धा खूप कमी पडते आणि तूप जास्त पडतं. बघा किती निघाले, दोनशे सत्तावीस अठ्ठावीस ग्रॅम पंधरा दिवसाच्या सायमध्ये तूप निघलेलं आहे आणि तूप तयार आहे.